नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण की मित्रांनो, आज सात वाजता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे वितरित होणार आहे. पहा संपूर्ण बातमी मित्रांनो लाईव्ह. शेतकरी मित्रांनो, आता बघा, कालच लाडक्या बहिणीचा मार्चचा म्हणजेच की लाडक्या बहिणीचा हे नववा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे आणि आता शेतकरी वर्गामध्ये चर्चा सुरू झालेली आहे की आता नमोचा सहावा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की आज होळीच्या निमित्ताने नमोच्या सहाव्या हप्त्याचे हे वितरण थेट आता लाईव्ह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वाचे माहिती अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, मग आता कोणताही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात की पाहूयात की आता नमोचा आज सात वाजता कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो बघा, आता पी एम किसान पी एम किसान पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा शेतकऱ्यांना मोदीच्या हस्ते वितरित करण्यात आलेला होता आणि हा हप्ता आता वितरित करता वेळेस नमोचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला पाहिजेत होता, परंतु मित्रांनो हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही, कारण की मित्रांनो आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आल्यामुळे हा हप्ता रोखला गेला आहे. तर पहा मित्रांनो, आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ सर्वांनी लक्षपूर्वक पहा, कारण की आता थोड्याच वेळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमोचा सहावा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, याची लाईव्ह बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी मित्रांनो ओळखपत्र जर तुम्ही काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. त्याचप्रमाणे ई के वाय सी करायची राहिलेली असेल तर ल-, ल-, तसेच लँड सीडिंग रेकॉर्ड कर असेल किंवा मग मोबाईल अपडेट करायचे असेल राहिलेलं असेल तर आता हे सर्व बरोबर आहे की नाही ते तुम्ही एकदा तपासून घ्या आणि ही सर्व कामे तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण की आता नमोच्या पाचव्या हप्त्यापासूनच बरेच शेतकरी याच, याच गोष्टीमुळे पाचव्या हप्त्यापासून वंचित राहिले होते. आता म्हणजेच की त्यांच्या खात्यावर पाचव्या हप्त्याचे पैसे आलेले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आता राज्याचे अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आहे. आता या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी दोन अतिशय महत्त्वाच्या अशा घोषणा करण्यात आल्या होत्या. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आता नमोच्या सहाव्या हप्त्याला मंजुरी ही दिली आहे. तर मित्रांनो बघा, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे लाईव्ह आता तुम्ही या आता तुम्ही आता बघू शकता. तर मित्रांनो लाईव्ह त्यांनी काल त्यांनी आता लाईव्ह, अ, सांगून दिली की आता लवकरच तुमच्या मध्यवर्ती बँक अकाउंटमध्ये हे वितरित करत आहेत. तर आता या ठिकाणी आता असा प्रश्न निर्माण होतो की शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधीपर्यंत जमा होणार आहेत. तर बघा, आता मिळालेल्या अपडेटनुसार, मिळालेल्या माहितीनुसार बघा, पंधरा मार्च ते वीस मार्चच्या आतमध्ये तुम्हाला हे नमोचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.